पण अध्यक्ष महाराज एकीकडे महाराष्ट्रामध्ये अनेक गोष्टी करत असताना एक ओ वाय ओ नावाची एक हॉटेल चेन तयार झाली अध्यक्ष महाराज मी आता येताना बघितलं की शहराच्या वीस वीस किलोमीटर दूर एका निर्जन ठिकाणी ओ वाय ओ आणि हो मनात शंका आली की हे ओ वाय ओ हॉटेल चेन काय अध्यक्ष महाराज कि गंबीर बाप सरकार नी रक्ष कि या हटेल ही अतिशय गंभीर बाब सरकारने लक्ष देण्याची आहे की या हॉटेलसाठी कोणत्याही ग्रामपंचायतची परवानगी घेतल्या जात नाही कोणत्याही नगर परिषदची परवानगी घेतल्या जात नाही कोणत्याही महानगरपालिकेची परवानगी घेतल्या जात नाही आणि या हॉटेलमध्ये एक तासासाठी खोली भाड्याने दिल्या जाते ही कशासाठी दिल्या जाते हा एक पोलीस विभागाच्या अभ्यासाचा विषय आहे की ओ वाय ओच्या च्या माध्यमातून जर वीस वीस किलोमीटर मध्ये कोणीच प्रवासी जाऊन राहत नाही हा प्रवासी तिथं गेला तर मग त्याचं अर्थशास्त्र कच्चा आहे कारण जाण्या येण्याच्या टॅक्सीला इतका खर्च येतो त्यापेक्षा शहरात एखाद्या हॉटेलमध्ये राहणं हे जास्त परवडतं पण ओवायो मध्ये जेव्हा जातो तेव्हा खरं तर संस्कृती रक्षकाचं सरकार आहे इथं जर संस्कृतीचा रास होत असेल तर मान्य ऊर्जा राज, राज्य उद्योग गृह राज्यमंत्री बसले आहे त्यांना ओआयोचा अभ्यास करावा आणि एकदा महाराष्ट्रात किती ओ आय ओ आहे याची माहिती हे मान्य मंत्री मोदयांनी देण्याची आवश्यकता आहे या गृह विभागामध्ये आपण पैसे तर अनेक दिले पण अध्यक्ष महाराज काही कायदे बदलले जात नाही जसा अध्यक्ष अशाच नवनवीन अपडेट्ससाठी डिजिटल कोल्हापूर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका